नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यातील सोयाबीनसह कापूस अनुदान योजनेमध्ये पात्र झालेल्या लाभार्थ्यांना अनुदानाचे वितरण करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून KYC करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. तर आता KYC स्वतःची कराय कशाची कशी करायची आणि सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरिता हेक्टर पाच हजार रुपयाचं अनुदान वितरण करण्यात आलेलं आहे आणि याच्याच अंतर्गत जवळजवळ राज्यात शहाण्णव लाख शेतकरी शासनाच्या माध्यमातून या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. पात्र शेतकऱ्यांच्या माध्यमातून आधार आणि सामायिक क्षेत्र असल्याचे सहमतीपत्र हे मागवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये अडुसष्ट लाख शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपली कागदपत्रे कृषी विभागाकडे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, आता कागदपत्रे सबमिट केल्यानंतर त्यापैकी जवळजवळ शेचा शेहेचाळीस लाख शेतकरी हे namo shetkari पी एम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत. त्यामुळे त्यांच्या KYC करण्यासाठी डायरेक्ट खात्यामध्ये अनुदानाची रक्कम ही एकोणतीस सप्टे सप्टेंबरला जमा केली जाणार आहे. परंतु या योजनेचे जे लाभार्थी व्यतिरिक्त असलेले जवळपास एकवीस लाख लाभार्थ्यांनी आपली जी कागदपत्रे जमा केलेली आहेत त्यांची अशा लाभार्थ्यांना KYC करण्याची गरज आहे. त्याच्याचपैकी सुद्धा KYC लाखापेक्षा जास्त माध्यमातून आपली KYC करण्यात आलेली आहे. उर्वरित जे एकोणीस ते वीस लाख KYC करण्याचं आवाहन शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर ती KYC आपण स्वतः आपल्या मोबाईलवरून कस करू शकता. आता जवळजवळ कम्प्युटर सेंटरमध्ये किंवा आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा करू शकतो. आपल्या कृषी विभागातील कर्मचाऱ्यांच्या भेटून सुद्धा पूर्ण करू शक घेऊ शकता. आता मोबाईलवरून कशी करायची, तर पहिलं आपण सुरुवातीला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती सर्च करायचं आहे S S C agri D B T. तर इथं बघा, इथं आल्यानंतर वेबसाईट आपल्याला दाखवली जाणार आहे. आता या वेबसाईटवरती सिलेक्ट करताना ध्यानपूर्वक कस करा. S S C agri D B T dot Maha I T या संकेतस्थळाची लिंक आपल्याला दाखवलेली आहे. आता याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या स्क्रीनमध्ये बॉक्समध्ये सुद्धा देण्यात येणार आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही, इथं दाखव इथं लॉग इन आणि दुसरी डिसबर्समेंट स्टेटस या विभागाची लॉगिन होतं. याच ठिकाणी आपल्याला KYC के केली जाऊ शकते. तर आता इथं KYC करण्यासाठी आधार नंबर विचारला जाणार आहे. आधार नंबर त्याच्यामध्ये एंटर करायचा आहे. त्याच्या खाली आपल्याला कॅप्चा कोड दिलेला आहे आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्यानंतर आपली KYC पद्धतीने करायची आहे. आता इथं बायोमॅट्रिक अद्याप इनेबल करण्यात आलेलं नाही. ओ टी पीचे ऑप्शन आपण सिलेक्ट करा. ओ टी पीचे ऑप्शन सिलेक्ट केल्याबरोबर आपल्याला आधार नंबरवरती ओ टी पी जाणार आहे, जनरेट सेंड करायचा आहे. नंतर ओ टी पी सेंड करण्यासाठी क्लिक करायचं आहे. आपला जर नंबर याच्याशी लिंक असेल किंवा आपलं जर या अनुदान योजनेमध्ये नाव असेल तर अस आपल्याला ओ टी पी पाठवला जाईल. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. तर आता आपल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवला जाईल. या ओ टी पी आपल्याला ब आलेल्या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे आणि एंटर केल्यानंतर गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. गेट डाटा क्लिक केल्यावर बरोबर आपल्याला ओ टी पी व्हेरिफिकेशन स झाल्याबरोबर आपल्याला पुढे जी काही लाभार्थ्यांची शेतकऱ्यांची जी माहिती आहे ती या सर्व ठिकाणी दाखवली जाणार आहे. याच्या माध्यमातून आपण आपली प्रिंट काढू शकता किंवा या ठिकाणी लॉग आउटसुद्धा करू शकता.
प्रिंट काढून घ्या, यांचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. आता आपल्याला ही माहिती ठेवायची असेल तर ठेवून घ्या. आणि अशा प्रकारे KYC पूर्ण केल्यानंतर एकोणतीस सप्टेंबरनंतर अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर अतिशय सोप्या अशा पद्धतीने अगदी दोन मिनिटात आपण आपल्या मोबाईलवरती ऑनलाईन KYC पूर्ण करून घेऊ शकता.
तर अशा प्रकारे कापूस soyabin anudan KYC तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.